नमस्कार बाबा, नाव काय तुमचं?
मारुती शेटे.
शेटे शेटे आम्ही.
शेटे साहेब, काय चाललंय वाड्यामध्ये? काय वातावरण आहे? कोल्हे, आढळराव?
मोदीचा आवाज आहे, मोदीचं.
कोण?
मोदी, मोदी.
मोदी येणार, पण इथं आढळराव आणि कोल्हेंची लढत होणार.
आढळराव येणार आमचं.
कशावरून?
अहो, त्याच्या कामगिरीवरून. मस्त कामगिरी करतो तो.
पाठीमागं तर इथं कोल्हेंना लीड होतं.
अहो, कोल्ह्याला लीड होतो तर त्यांनी तमाशा केला होता ना, म्हणून थोडासा तमाशा दाखवला लोकांना, म्हणून केली लोकांची फसवणूक.
लोकांची फसवणूक झाली.
आता आढळराव येणार.
आढळराव येणार. ते म्हणतात आढळराव येणार आहे, कोल्हे.
तशी निश्चित गॅरंटी नाही, कारण यांचं काय घेता, हे आज आलं आणि उद्या गेले लगेच. कामापुरता हजर, नको त्या टायमाला गैरहजर. काय त्यांचं घेऊन बस, फक्त सांगायला येतं, काय करायला येतं, बाकीचे.
अहो, आढळराव येणार आहे.
काय वाटतं, कोल्हेंच्या कामगिरीबाबत समाधानी का तुम्ही?
नाही नाही.
समाधानी. आठ आठ जण आमच्या साईडचं आहे इकडला, त्याच्यामुळे आढळरावाची शक्यता आहे.
बर.
पण काय सांगावं, कोल्हे बी काही कमी नाही असं.
हां, कोल्हेंची बी बारी लागू शकते असं म्हणणं आहे तुमचं.
हा, कदाचित.
आता मोहिते पाटील तुमचे आमदार आहे, ते आढळरावांचा प्रचार करतात.
आमदार. आढळराव मग त्याच्यामुळं, अजित पवारामुळं.
नव्हतं ना.
थांबा, थांबा, काय म्हणले तुम्ही?
मोहित ते म्हणतात की कोल्हेंची सुद्धा बारी लागू शकते.
शट, कधीच नाही. गॅरंटी 100%.
तो का कोणतं काय सांगू शकत नाही त्यावेळेला.
इथं पक्का बंद रुपया झाला. तालुका एक वसनी आहे मोहिते पाटलांचा.
अरे पहिला मोहिते पाटलाचा विरोध होता ना.
आता मोहिते पाटील.
पण मोहिते पाटील अगोदर विरोध करत होते, मग आता कोल्हे ते परत आढळरावांचा प्रचार करतात.
मग आता ते ते आता त्याबद्दल आपल्याला काय बोलायचं?
युती एक झालेली आहे म्हणून करतो.
म्हणून मोदीच का? आता शेतकरी तर म्हणतात मोदी नको.
असं कोण म्हणते? शेतकऱ्यांचा काही वर येतो.
काय मोदींनी फायदा केला?
तो महात्मा गांधी होणार आहे दुसरा.
एक मिनिट, मोदींनी फायदा काय केला तुमचा? 2000 रुपये दिले ते शेतीत तशी ते बोंबलत पडली.
दिले. होय ना.
हा, काय फायदा व्हायचा का?
तुम्ही चिंता तुम्ही चिंता करू नका.
काही काळजी करू नका तुम्हीच.
तुमची 50 एकर जमीन आहे ना, तरी पण मोदी सरस आहे.
काही
गोरगरिबांसाठी मोदी.
काय नाही.
अहो, एवढ्या जनतेला घरं बांधून द्यायचं स्वाभाविक आहे.
म्हणजे काय खिशातच देतो का?
काय सरकार नियोजनबद्ध बद्ध आहे.
जनतेचा पैसा वापरून जनतेत वाटितो. नाही नाही नियोजनबद्ध आहे हे बरोबर आहे.
नाही नाही.
अनुभव आहे त्यांना जनरल, पण याचा अर्थ ह्यो नाही का मी देतो म्हणून.
साखळी जोडलेली.
खिशातून देत नाही, पण देतात ना, कुठून कवाय ना.
हा, खिशातून देत नाही, देतात. हा, कुठून का देतात, बरोबर आहे.
ठीक.
नरेंद्र मोदी 15-15 हजार देतात, त्याचं नाव तरी घ्या.
हा,
हा,
ते कोण घेणार?
मोदी काही खिशातून पैसे देते नाही हा,
ते जनतेचेच पैसे आहेत.
आपलेच आहे.
हा, जनतेचेच पैसे वापरतात, बाकी काय आहे?
मग काय आहे? वेळेला देतात ते.
पण आता काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
आता कोल्हेच परत. हो हो, कोल्हे.
परत कोल्हे का बरं? आता इथले आमदार तर कोल्हेंच्या विरोधात आहेत.
अहो, शरद पवार जिथे तिथं कोल्हे, विषयच नाही.
बर,
शरद पवार विषयच नाही घ्यायचा.
शरद पवारमुळं तुम्ही कोल्हेंना मतदान करणार.
हो हो, शरद पवारमुळंच.
आता मोहिते पाटलांबाबत काय सांगा?
मोहिते पाटील दिल्ली आपले जे राजगुरुनगरचे आमदार, हो येणार ना, अजितदादा आहे तिथे येणार, विषयच नाही.
आमदार हो, पण आता ते म्हणतात की आढळरावांना मतदान करा.
आता त्यांचं इंटरनल काय असेल पक्षाचं तर नाही सांगू शकत.
पण कोल्हेंची बारी लागू शकते.
100% शरद पवारांमुळं.
काय लोक काय म्हणतात?
मोदीला आणायचं निवडून आपल्याला, आढळरावला.
मग शरद पवारांची चाहते पण आहेत इथं.
नाही नाही, तो लय भारी माणूस होता, पण आता सध्या काय झाले बा पुतण्या चुलत्यात ते कळत नाही आम्हाला.
अहो, त्यांचे त्यांच्या त्यांच्या त्यांच्याच भांडण आहेत, ते काय?
ते ते काय आहे, शरदराव आता ते शिवसेनेच्या त्या युद्धवला पाण्यात टाकण्यासाठी ती बाजू आहे.
पण लोक म्हणतात आढळरावांनी 15 वर्ष काय केलं?
नाही नाही, लय भारी माणूस आहे, लय भारी माणूस आहे.
मग लोकांनी का पाडलं होतं?
आणि कोल्ह्यांमुळं पाडलं जरासं गाड्या.
कोल्यामुळं काय म्हणतो तू? आपण पाहणं कोल्यामुळं काय नाव घ्यायचं?
काय सांगाल तुम्ही शेवट?
काय बोलले?
कोल्हे आढळराव
हा, शक्यता कोल्हेची जास्त राहील, कारण समाजातून वावरणारा माणूस आहे, त्याचं वक्तृत्व बी चांगले आहे ह्यांच्यापेक्षा.
ह्या भागातून.
जनसामान्य माणसात पकड बी दिसते. मग आतावर काही नशीब नशीब त्याचं. मी माझं मत वैयक्तिक केलं, लोक करतील.
धन्यवाद. धन्यवाद.
हां.
तुमचं काय नाव आहे बाबा?
विठ्ठल गणवट.
कोल्हे माहिती आहे का?
बोले आहे साधारण बाबा, माहिती काय.
आढळराव?
आढळराव तेच आणि ते तेच, काय फरक काय त्याच्या?
तुम्ही कोणत्या गावचे?
खरोशी.
खरुशीचे का? मग सांगा ना, आढळराव येतील का कोल्हे येतील?
आढळरावच येतील, कोल्हे थोडी.
आढळराव येतील. कशावरून?
आता 5 वर्ष काय इकडं जसं निवडून आले तसं बघितलंच नाही.
कोल्हेंना?
हा, कोल्ह्यांना बघितलंच नाही, कोणते कामं नाही, काय नाही. आढळरावला कधी जा, आठवड्यामध्ये कधी जाऊन भेटा, कामं होतातच ना.
बर.
असं.
मग आता कोल्हेंना पाठीमागच्या टायमाला जास्त इथलं मतदान झालं होतं.
झालं. आता एक सिनेस्टार म्हणून नंतर थोडं चर्चेमध्ये विषय होताच, पण आता काय ती हवा राहिलीच नाही आता.
पण ते तर म्हणतात मी निष्ठावान आहे, शरद पवारांच्या सोबत आहे.
असले तरी पण आता आढळरावांचे जे कामं आहेत, कामं बघितली जातात. दुसरी गोष्ट काय.
जनतेत राहण्याचा आढळरावांना निश्चित फायदा होईल असं वाटतं.
हो, होणार ना.
नाव काय तुमचं?
दत्तात्रय कोरडे.
दत्तात्रय कोरडे. काय वाटतं, आढळराव कोल्हे?
कोणी आलं तरी विकास पुढे. कोणी येऊ द्या, इथं फिरकत सुद्धा नाहीत कोण. आता इलेक्शन आहे तोपर्यंत फिरकतील, पुन्हा 5 वर्ष, पुढचे 5 वर्ष जनतेने काय करायचं? आता गटागटाचं राजकारण तर चालूच आहे सगळीकडं. कोणी येऊ, त्याबद्दल विकास झाला पाहिजे.
सुभाष वाडेकर.
हेच गावचे, वाड्याचे का?
वाड्याचेच, वाड्याचे.
काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
काय सांगता येत नाही बुवा.
अजून नाही सांगता येत.
नाही येत. अहो, ते त्यांच्या लेवलला ते एकमेकां फायद्यासाठी काही करतात, आपल्यासारख्या सर्वसामान्यांचं काही.
बर, म्हणजे आढळराव इकडून तिकडून जातात पक्षामध्ये असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, त्यांचा ठीक आहे ना, ते त्यांच्या लेवलला करतात. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं काय?
फायदाच नाही.
आम्ही कोणा साठी हिंडायचं? ते जाणार त्यांच्या फायद्यासाठी, आम्ही बसणार, आम्ही भांडत एकमेकांशी.
बर.
हा.
पण कोण आता चांगलं, कोण जनतेचा विकास काम करणारा माणूस कोण?
अजून नाही तसं काही.
आढळराव बद्दल काय सांगाल?
चांगला माणूस आहे, माणसात आहे.
आणि कोल्हे?
कोल्हे चांगले.
दोघं बी चांगले. तुम्हाला काय वाटतं?
सांगा.
आम्हाला काय वाटत नाही, फक्त आम्ही आमचे भाऊ म्हणते, शेखर भाऊ शेट्टी आपले दूध संघाचे माजी संचालक आहेत, ते म्हणतील तरच आम्ही वागणार.
हां.
आम्हाला
ते कोणत्या गटात आहेत?
ते आमच्या ह्या मोदी साहेबांसोबत आहेत ते.
मोदी साहेब.
हो.
मग आता ते म्हणतील ते काय सांगतील, काय वाटतं तुम्हाला?
आता बघू ना, त्यांचं अजून मत नाही आलं आमच्यापर्यंत, ते सांगतील तसं करणार आम्ही.
ते सांगतील त्या उमेदवाराला तुम्ही मतदान देणार?
हो. बरोबर.
कोल्हेंचं काम कसं काय राहिले?
नाही, ते माणसं दोन्ही चांगली आहेत, आम्ही कोणा नावं ठेवत नाही, पण आमचे शेखर भाऊ म्हणतील त्यांच्यासोबतच आम्ही असणार. Thank you.
नमस्कार.
कोल्हे की आढळराव?
हा.
कोल्हे की आढळराव?
आढळराव, आढळराव.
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 नाव काय तुमचं?
उत्तम लांडगे.
आणि गाव?
वाडाच.
अच्छा, का बरं आढळराव का?
मग जुना माणूस आहे तो.
अच्छा, आणि कोल्हे?
कोल्हे नवीन माणूस आहे तो. त्यांनी वाड्यातही तपास केला नाही कधी.
त्यांना कामं जास्त असतात ना.
काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
कोल्हे साहेबांना काम जास्त असते. त्यामुळे इकडे वाड्याला काही एकदा आले तर परत आलेच नव्हते.
हा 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 आणि आढळराव येतात का मग?
हा, आढळराव बी येतात, पण ते कधीतरी असं.
मग कोण लागू शकतं?
हा.
कोणाची जास्त पसंती आहे लोकांची इथं?
सर्व आढळराव बी चांगलं आहे, आपला अमोल कोल्हे बी चांगला आहे.
पण कोण आलं पाहिजे?
हा.
निवडून कोण आलं पाहिजे?
आता
हं?
कोल्हे.
कोल्हे निवडून आले पाहिजे.
हा.
ठीक आहे, चालेल.
वाळूजचे.
वाळूजचे. कोल्हे येतील का आढळराव?
आता कसं आहे, जनतेच्या मनावरती हे काय आता तुमच्या मनात काय आहे आणि यांच्या मनात काय आहे सांगू शकत नाही.
म्हणूनच जनतेमध्ये आलोय.
मग जनतेमध्ये काय कोणी पण भरवसा नाही ना हो. आता कसं आहे, हे पक्षांतरांमुळं लोकांचं दिशाभूल आहे, बाकी काय नाही. केंद्रामध्ये तर मोदी सरकारच पाहिजे.
पाहिजे.
हां.
मग शेतकरी तर विरोध करतात.
अहो, सगळं सगळीकडे तसंच आहे, पण देशाच्या हितासाठी मोदी पाहिजे.
बर, मग मोदी पाहिजे ते तर खासदार पण मोदींच्या विचाराचा.
ते होईल ना, काय व्हायचं ते जनता ठरवीन ना ते, बाकी काय नाही.
तुम्हाला काय वाटतं कोल्हेंच्या 5 वर्षाच्या कारकीर्द?
ते ते मी नाही सांगू शकत काही या गोष्टी, पण देशामध्ये आपल्या देशाच्या हितासाठी तर मोदी पाहिजे नाही.
आता तर शेतमालाला बाजार नाही असा मोदींवर आरोप होतो.
काय होतं माहिती आहे का, हे पावसावरती असतं. कधी आपल्याकडे जर पिकलं जास्त तर मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्या भावाला ऑटोमॅटिक मार्केटमध्ये बाजार कमी असतो, कारण का शेतकऱ्याकडे निघाला का सगळ्यांकडे भरपूर कांदा निघतो, नाही तर सगळ्याकच बटाटे असतात. मग ज्यावेळेला आपला कांदा जातो तेव्हा आपल्याकडून 25 टँकर गेले का तिकडं ऑटोमॅटिक बाजार होतो. मग शेतकरी याच्यात खराब होऊन जातो, बाकी काय नाही.
बर, मग आता हे शरद पवार आता हे लढतायत, वय झाला असून सुद्धा, कसं पाहतो तुम्ही?
शरद पवार म्हणजे तसं जर बघितलं तर वयाच्या हिशोबाने आज जर आपण नुसतं इथून मुंबईला गेलो किंवा मुंबईहून गावाला आलो तर आपण 2 दिवस उठत नाही, पण वयाच्या अभावी मानवता मानवतेच्या दृष्टीने जर बघितलं, त्यांच्या वयाने भरपूर काय ते लढतात, पण केंद्रामध्ये सरकार मोदीच पाहिजे.
बर, आढळरावांच्या कारकिर्दीबद्दल काय सांगाल?
ते काय त्यांना थोडे वर्ष भेटले होते, म्हणजे ते आपल्याकडे कसं आहे, आपला कष्टकरी माणूस आहे, त्याच्यामुळं आपल्याला पक्षापेक्षा आपली माणसं कर्तृत्वान जास्त.
ठीक आहे, मोदींकडे तुमचा कल जास्त आहे.
मोदी.
तुमचं नाव काय?
सुरेश सीताराम.
कोणतं, हेच गाव का?
हा.
काय वाटत?
वाळत, वाळत.
वाळत का? हा, काय आढळराव की कोल्हे येतील?
आढळ.
आढळराव येणार? कोल्हे नाही येणार?
कोल्हे नाही.
का नाही येणार?
कामच नाही केले त्यांनी.
कामच केलं नाही.
कुठंच केलं नाही पुढच्याच भागामध्ये.
आणि आढळराव
आढळराव हे मग फिरायचे आढळराव प्रत्येक सप्ताह हे ते त्यांना माहिती आहे का हो? त्या पटेल अख्ख्या हिंडलेले.
तुम्हाला काहीतरी म्हणायचं होतं.
मी काय म्हणतो, आढळराव बी चांगले आहेत, कोल्हे बी चांगले आहेत आणि आपलं कोल्हे साहेब आणि आढळराव बी यायला पाहिजे असं.
दोघं कसं काय येतील?
हा, दोघांपैकी एक जण आलं तरी यायला पाहिजे.
आपण नक्की कोण?
हा.
कोण उजवं आहे?
आपला आढळराव बी चांगला आहे म्हणून.
अच्छा, आढळराव चांगले.
हा, वाड्याचे आम्ही देवराम कदम आहे.
बाकी.